मराठी मित्रांची सेवा फार अल्प प्रमाणात करण्याचा योग आला. विविध ठिकाणी श्रीमद भागवत, श्रीमद भगवद्गीता निरूपणाच्या माध्यमाने आणि अध्यात्मविज्ञान उपदेशाच्या माध्यमाने जो काही प्रवास झाला तोच अध्यात्म विश्वविज्ञान यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागची जी पृष्ठभूमी आहे ती अध्यात्मविज्ञानाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करणे हाच आहे. आणि तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे आदी पदांमधून संत महात्म्यांनी जी शिकवण आम्हाला दिली त्याचा अंतिम परिपाक म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचा विश्वरूप दर्शन नामक 11वा अध्याय. आणि त्या अध्यायाचं जे मर्म आहे, त्या अध्यायाचं जे स्पष्टीकरण आहे ते दिव्य चक्षु प्राप्त झाल्याशिवाय होऊ शकत नाही. या विश्वरूप परमात्म्याला दिव्य दृष्टीनेच पाहिल्या जाते आणि ती दिव्यदृष्टी मला दिली असं ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांविषयी सांगितलं आहे की ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. ती युक्ती काय आहे, ते म्हणजे रहस्य काय आहे हे जाणून घेण्याचा सर्व मानव मात्रांना अधिकार आहे. आपण गर्भाशयामध्ये 9 महिने उलटे लटकत होतो, उलटे, आणि बाहेर आल्यावर मग माझा पंथ, मत, संप्रदाय, ग्रंथ, जाती, कुळ या सगळं उपाध्या अनिवार्यपणे पालन करीत आपण आयुष्यक्रमण करतो आहोत. आणि जर आताही मी कोण आहे याचा जर विचार केला नाही तर या सर्व उपाध्या शेवटच्या श्वासापूर्वीच संपून जातील आणि शेवटी उरेल तो पश्चाताप. मनुष्यदेह मिळाल्यानंतरही मी आपलं परमकल्याण करू शकलो नाही, केवळ अज्ञानामुळे आणि आपल्या सांप्रदायिक अभिमानामुळे. भागवत धर्माची पताका आणि वारकरी संप्रदाय, एकनाथ महाराज आणि जोग महाराज, दांडेकर मामा या अशा विशाल अशा परंपरेने नटलेला हा वारकरी समाज आणि या वारकरी समाजाने श्रीमद भगवद्गीतेचं रहस्य जी ज्ञानेश्वरी आहे त्या ज्ञानेश्वरीला तत्ववेत्ता, तत्वदर्शी जनांकडून समजून घेणं जरुरी आहे.
हरिपाठामध्ये जे सांगितलं आहे तेच अध्यात्म विज्ञान आहे, पण त्याला समजवणारे, सांगणारे तेच आहेत जे त्याला जाणतात. जे जाणतात ते सांगू शकतात, ज्यांनी पाहिलं तेच दाखवू शकतात. आणि अशा प्रकारचा हा प्रयास आहे. या प्रयासामध्ये अनंत त्रुटी आहेत. मराठी जनांची सेवा तितकीशी करू शकलो नाही याचं वैषम्य आहे. पण हिंदी असो किंवा कोणतीही भाषा असो, जर त्यामध्ये आपल्या जीवन कल्याणाचा जर मंत्र आहे, आपलं परम कल्याण काय आहे हे सांगितलं गेलं आहे, तर ते स्वीकारायला आम्ही कधीही कचरू नये. शेवटी आपण सगळे प्रवासी आहोत आणि या प्रवासामध्ये सगळे सहप्रवासी आहोत. तर सहप्रवाशांनी एक दुसऱ्या प्रवाशांशी सहजीवन आणि ज्याला म्हणतात समन्वय साधून जर प्रवास केला तर तो प्रवासही अत्यंत सुखद, समाधानकारक आणि आनंददायी होऊ शकतो. तर चला तर आपण सगळे अध्यात्म विज्ञानाची कास धरूया. अध्यात्म विश्वविज्ञान यूट्यूब चॅनलवर प्रसारित सर्वांग योगाला जाणून घेऊया. सर्वांग योगाच्या प्रकाशामध्ये पिंड ब्रह्मांडाची एकात्मता आत्मसात करून मग अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा, गिळून सांडिली सांडिली त्रिपुटी, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी. तर ती त्रिपुटी काय आहे, त्याचं अतिक्रमण कसं केलं जाते आणि वस्तूचा बोध कसा केला जातो हे सांगणारी ही दिव्यदृष्टी आहे. यामध्ये सर्व मतांचं, पंथांचं, ग्रंथांचा समन्वय आहे. अशी ही सर्व समन्वयक प्राकृतिक आणि ज्याला म्हणूया सर्व सार्वभौमिक सिद्धांताचं प्रतिपादन करणारी ही सनातन विद्या आपल्या सर्वांपर्यंत जावो. आपण सर्वजण भाषेचा अभिमान सोडून हिंदी भाषेमध्ये जे अंक आहेत त्याचं अनुशीलन करून जाणून घेण्याचा प्रयत्न करून आणि तत्वदर्शीकडून सर्वांग योगाचा प्रयोग प्रत्यक्ष पाहून आणि स्वतः करून सफल व्हावे आणि हे नरजन्म सार्थक व्हावा हीच शुभेच्छा स्वतःसहित सर्वांना देत हा अंक समाप्त करूया. नर्मदे हर. सद्गुरु भगवान की जय. विश्वरूप परमात्मा की जय. ओम शांती शांती शांती.